नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये. मी किरण शिंदे. आज सकाळपासून पुण्यातील एका बातमीची मोठी चर्चा होतीये आणि ती म्हणजे पुण्यातील येरवडा परिसरातील शास्त्रीनगर चौकात एका तरुणानं घातलेल्या नंगानाची. खर तर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या या तरुणानं कशा प्रकारे कृत्य केलं याची आज दिवसभरात चर्चा सुरू आहे. गौरव आहुजा असं या तरुणाचं नाव आहे आणि या तरुणाला आता ताब्यात घेतलं अशी माहिती समोर येते. इतकंच नाही तर या तरुणाचा एक माफीनामा आहे तो देखील समोर आला. या तरुणानं एका व्हिडिओच्या माध्यमातून माफीनामा आपला समोर समोर आणलाय, जाहीर केलाय आणि आपण केलेल्या कृत्याची लाज वाटते, शिंदे साहेब, पुणे पोलीस, जनता मला माफ करा अशी गयावया तो या व्हिडिओच्या माध्यमातून करताना दिसतोय. मी इतकंच नाही तर पुढच्या आठ तासात मी येरवडा पोलिसांकडे सरेंडर करेन, तोपर्यंत माझ्या फॅमिलीला कुणीही त्रास देऊ नका अशी विनवणी जो आहे तो गौरव आहुजा हा तरुण या व्हिडिओच्या माध्यमातून करताना दिसतोय. खर तर हा व्हिडिओ त्यानेच व्हायरल केला आहे आणि हा व्हिडिओ सध्या माध्यमांच्या हाती लागला आणि यातून गौरव आहुजा हा विनोद हा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण पाहिलं असेल आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास येरवड्यातील शास्त्रीनगर चौकामध्ये भर सिग्नलला या गौरव आहुजानं आपली चार चाकी लक्झरी कार जी आहे ती थांबवली होती आणि फुटपाथवर जाऊन लघुशंका केली होती आणि त्या ठिकाणाहून जाणाऱ्या एका व्यक्तीने त्याला याविषयी प्रश्न विचारला असता त्यानं त्याच विचारणाऱ्या व्यक्तीसोबत हुज्जत घातली. इतकंच नाही तर त्यानंतर यांनी बीभत्स अश्लीलतेचा कळस जो आहे तो पार करत या जाब विचारणाऱ्या व्यक्तीला आपलं गुप्तांग काढून दाखवलं होतं आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ जो आहे तो समाज माध्यमावर समाज माध्यमावर व्हायरल झाला होता आणि गौरव आहुजा याच्यावर टीका केली जात होती. ज्यावेळी गौरव आहुजाने हे कृत्य केलं त्यावेळी गौरव आहुजा याच्यासोबतच त्या आलिशान लक्झरी कारमध्ये आणखी एक तरुण होता आणि त्या तरुणाचं नाव होतं भाग्येश ओसवाल. तो मद्यप्राशन करताना या कारमध्ये दिसून आला. त्याच्या हातामध्ये एक दारूची बाटली होती, ती सुद्धा दिसून आली होती आणि ती सुद्धा या व्हिडिओमध्ये कैद झाली होती. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर येरवडा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून या दोन्ही आरोपींचा शोध जो आहे तो सुरू केला होता. दुपारच्या सुमारास यातील आरोपी भाग्येश ओसवाल याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, त्याला अटकही करण्यात आली. त्यानंतर आज संध्याकाळच्या सुमारास आज संध्याकाळच्या सुमारास आरोपी गौरव आहुजा याचा दुसरा व्हिडिओ जो आहे तो सोशल माध्यमावर व्हायरल होतोय आणि या माध्यमातून तो माफी मागताना दिसतोय. आपण पाहिलं असेल गौरव आहुजा त्याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत, पेटिंगचा एक गुन्हा दाखल आहे, याशिवाय खंडणीचा एक, असे दोन गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्याला या प्रकरणात अटकही करण्यात आली होती.
आणि आता पाहिलं असेल तर या प्रकरणातली मोठी बातमी ती म्हणजे गौरव आहुजा याला अटक केलं अशी देखील माहिती समोर येते. मात्र पोलिसांकडून अद्याप यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं नाही. मात्र गौरव आहुजा याने माफीनामाचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल केला असून त्यामध्ये तो या व्हिडिओच्या माध्यमातून गयावया करताना दिसतो. खरं तर आपण पाहिलं असेल आज सकाळी जेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला, पुणे पोलिसांवर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली. पुण्यात नेमकं चाललं तरी काय असे प्रश्न जे आहे ते उपस्थित केले जाऊ लागले. इतकंच नाही तर पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर, कायदा सुव्यवस्थेवर पुणेकर नागरिकांनी बोट ठेवलं होतं. यावरून पुण्यामध्ये राजकारण देखील पेटलं होतं. राजकारण्यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला या प्रकरणी धारेवर धरलं होतं आणि पुणे पोलीस करतात तरी काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला होता. आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीला शोधण्याची मोठी मोहीम जी आहे ती राबवली होती. स्वतः पोलीस उपायुक्त असलेले हिम्मत जाधव यांनी या प्रकरणी माहिती देत या दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल केला आणि त्यांना लवकरात लवकर अटक करू अशी देखील माहिती दिली होती. आणि त्यानंतर दुपारच्या सुमारास भाग्येश ओसवाल या तरुणाला अटक केली. तर आज सायंकाळी गौरव आहुजा जो या व्हिडिओमध्ये अश्लील कृत्य करताना दिसतोय त्याचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलाय आणि तो माफी मागताना दिसतोय. आपण पाहिलं असेल काही वेळा लोकमतच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण पाहिला असेल. यामध्ये हा तरुण जो आहे गौरव आहुजा, माझ्या फॅमिलीला कुणीही त्रास देऊ नका, पुढच्या आठ तासात मी सरेंडर करतो असा गयावया करताना तो या व्हिडिओमध्ये दिसतोय. खरं तर सकाळी जेव्हा त्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता तेव्हा सर्वच स्तरातून संताप व्यक्त केला जात होता आणि पुण्यात नेमकं चाललं तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जात होता. खरं तर अलिशान अशी कार जी पुण्यातील शास्त्रीनगर या परिसरात सिग्नलला थांबते काय, त्यातून हा तरुण उतरतोय काय आणि भर गर्दीचं ठिकाण ते अशा ठिकाणी जाऊन तो फुटपाथवर लघुशंका करतो काय, इतकंच नाही तर त्याला जाब विचारण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्याच्यासोबत अरेरावी करतोय आणि भर रस्त्यात अश्लील कृत्य करतोय. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. इतकंच नाही तर पुणे पोलिसांवर टीका केली जाऊ लागली होती आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी गौरव आहुजा याच्या शोधासाठी वेगवेगळ्या जामिनावर सुटलाय आणि जामिनावर सुटून आल्यानंतर देखील त्याची मगरुरी जी आहे ती कमी होताना दिसत नाही. हे आज सकाळी जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यातून स्पष्ट झालंय. या प्रकरणात आता पुढे काय होतं, गौरव आहुजाला पुण्यात केव्हा आणलं जातं आणि आणल्यानंतर त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई केली जाते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये. मी किरण शिंदे. आज सकाळपासून पुण्यातील एका बातमीची मोठी चर्चा होतीये आणि ती म्हणजे पुण्यातील येरवडा परिसरातील शास्त्रीनगर चौकात एका तरुणानं घातलेल्या नंगानाची. खर तर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या या तरुणानं कशा प्रकारे कृत्य केलं याची आज दिवसभरात चर्चा सुरू आहे.
गौरव आहुजा असं या तरुणाचं नाव आहे आणि या तरुणाला आता ताब्यात घेतलं अशी माहिती समोर येते. इतकंच नाही तर या तरुणाचा एक माफीनामा आहे तो देखील समोर आला. या तरुणानं एका व्हिडिओच्या माध्यमातून माफीनामा आपला समोर समोर आणलाय, जाहीर केलाय आणि आपण केलेल्या कृत्याची लाज वाटते, शिंदे साहेब, पुणे पोलीस, जनता मला माफ करा अशी गयावया तो या व्हिडिओच्या माध्यमातून करताना दिसतोय. मी इतकंच नाही तर पुढच्या आठ तासात मी येरवडा पोलिसांकडे सरेंडर करेन, तोपर्यंत माझ्या फॅमिलीला कुणीही त्रास देऊ नका अशी विनवणी जो आहे तो गौरव आहुजा हा तरुण या व्हिडिओच्या माध्यमातून करताना दिसतोय. खरं तर हा व्हिडिओ त्यानेच व्हायरल केला आहे आणि हा व्हिडिओ सध्या माध्यमांच्या हाती लागला आणि यातून गौरव आहुजा हा विनवणी करताना दिसतोय, माफी मागताना दिसतोय. माझ्या कुटुंबियांना कुणीही त्रास देऊ नका अशी विनवणी तो या व्हिडिओच्या माध्यमातून करताना दिसतोय. मात्र असं असलं तरी गौरव आहुजा याच्या या माफीनाम्यावर विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण पाहिलं असेल आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास येरवड्यातील शास्त्रीनगर चौकामध्ये भर सिग्नलला या गौरव आहुजानं आपली चार चाकी लक्झरी कार जी आहे ती थांबवली होती आणि फुटपाथवर जाऊन लघुशंका केली होती आणि त्या ठिकाणाहून जाणाऱ्या एका व्यक्तीने त्याला याविषयी प्रश्न विचारला असता त्यानं त्याच विचारणाऱ्या व्यक्तीसोबत हुज्जत घातली. इतकंच नाही तर त्यानंतर यांनी बिभत्स अश्लीलतेचा कळस जो आहे तो पार करत या जाब विचारणाऱ्या व्यक्तीला आपलं गुप्तांग काढून दाखवलं होतं आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ जो आहे तो समाज माध्यमावर समाज माध्यमावर व्हायरल झाला होता आणि गौरव आहुजा याच्यावर टीका केली जात होती. ज्यावेळी गौरव आहुजाने हे कृत्य केलं त्यावेळी गौरव आहुजा याच्या सोबतच त्या आलिशान लक्झरी कारमध्ये आणखी एक तरुण होता आणि त्या तरुणाचं नाव होतं भाग्येश ओसवाल. तो मद्यप्राशन करताना या कारमध्ये दिसून आला. त्याच्या हातामध्ये एक दारूची बाटली होती, ती सुद्धा दिसून आली होती आणि ती सुद्धा या व्हिडिओमध्ये कैद झाली होती. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर येरवडा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून या दोन्ही आरोपींचा शोध जो आहे तो सुरू केला होता. दुपारच्या सुमारास यातील आरोपी भाग्येश ओसवाल याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, त्याला अटकही करण्यात आली. त्यानंतर आज संध्याकाळच्या सुमारास आज संध्याकाळच्या सुमारास आरोपी गौरव आहुजा याचा दुसरा व्हिडिओ जो आहे तो सोशल माध्यमावर व्हायरल होतोय आणि या माध्यमातून तो माफी मागताना दिसतोय. आपण पाहिलं असेल गौरव आहुजा याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत, पेटिंगचा एक गुन्हा दाखल आहे, याशिवाय खंडणीचा एक, असे दोन गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्याला या प्रकरणात अटकही करण्यात आली होती. आणि आता पाहिलं असेल तर या प्रकरणातली मोठी बातमी ती म्हणजे गौरव आहुजा याला अटक केलं अशी देखील माहिती समोर येते. मात्र पोलिसांकडून अद्याप यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं नाही. मात्र गौरव आहुजा याने माफीनामाचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल केला असून त्यामध्ये तो या व्हिडिओच्या माध्यमातून गयावया करताना दिसतोय. खरं तर आपण पाहिलं असेल आज सकाळी जेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला पुणे पोलिसांवर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली. पुण्यात नेमकं चाललं तरी काय असे प्रश्न जे आहे ते उपस्थित केले जाऊ लागले. इतकंच नाही तर पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर, कायदा सुव्यवस्थेवर पुणेकर नागरिकांनी बोट ठेवलं होतं. यावरून पुण्यामध्ये राजकारण देखील पेटलं होतं. राजकारण्यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला या प्रकरणी धारेवर धरलं होतं आणि पुणे पोलीस करतात तरी काय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला होता. आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीला शोधण्याची मोठी मोहीम जी आहे ती राबवली होती. स्वतः पोलीस उपायुक्त असलेले हिम्मत जाधव यांनी या प्रकरणी माहिती देत या दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल केला आणि त्यांना लवकरात लवकर अटक करू अशी देखील माहिती दिली होती. आणि त्यानंतर दुपारच्या सुमारास भाग्येश ओसवाल या तरुणाला अटक केली. तर आज सायंकाळी गौरव आहुजा जो या व्हिडिओमध्ये अश्लील कृत्य करताना दिसतोय त्याचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलाय आणि तो माफी मागताना दिसतोय. आपण पाहिलं असेल, काही वेळापूर्वी लोकमतच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण पाहिला असेल. यामध्ये हा तरुण जो आहे गौरव आहुजा, माझ्या फॅमिलीला कुणीही त्रास देऊ नका, पुढच्या आठ तासात मी सरेंडर करतो असा गयावया करताना तो या व्हिडिओमध्ये दिसतोय. खरं तर सकाळी जेव्हा त्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता तेव्हा सर्वच स्तरातून संताप व्यक्त केला जात होता आणि पुण्यात नेमकं चाललं तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जात होता. खरं तर अलिशान अशी कार जी पुण्यातील शास्त्रीनगर या परिसरात सिग्नलला थांबते काय, त्यातून हा तरुण उतरतोय काय आणि भर गर्दीचं ठिकाण ते अशा ठिकाणी जाऊन तो फुटपाथवर लघुशंका करतो काय, इतकंच नाही तर त्याला जाब विचारण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्याच्यासोबत अरेरावी करतोय आणि भर रस्त्यात अश्लील कृत्य करतोय. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. इतकंच नाही तर पुणे पोलिसांवर टीका केली जाऊ लागली होती आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी गौरव आहुजा याच्या शोधासाठी वेगवेगळी पथकं नेमली होती आणि त्यानंतर गौरवचा साथीदार जो या आलिशान लक्झरी कारमध्ये बसला होता, मद्यप्राशन करताना या व्हिडिओमध्ये दिसत होता, त्याला पुणे पोलिसांनी अटक केली. तर गौरव आहुजाचा शोध सुरू होता आणि हा शोध सुरू असतानाच गौरव आहुजाचा हा व्हिडिओ समोर आलाय. खरं तर गौरव आहुजा हा एक सराईत गुन्हेगार आहे असंच म्हणावं लागेल, कारण यापूर्वी देखील दोन हजार एकवीस मध्ये त्याच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल आहे. याशिवाय बेटिंग प्रकरणात देखील तो तुरुंगात गेला आहे. त्यामुळे दोन हजार एकवीस प्रकरणात तुरुंगात गेल्यानंतर तो जामिनावर सुटलाय आणि जामिनावर सुटून आल्यानंतर देखील त्याची मगरुरी जी आहे ती कमी होताना दिसत नाही. हे आज सकाळी जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यातून स्पष्ट झालंय. या प्रकरणात आता पुढे काय होतं, गौरव आहुजाला पुण्यात केव्हा आणलं जातं आणि आणल्यानंतर त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई केली जाते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, lokmat डॉट कॉम.